जीजा के लिए ये मामाना आणले भाऊजी भाऊजीसाठी मॉन्स्टर कार.
विहानसाठी वे विहानसाठी वे ते.
विहानसाठी आहे हो का?
ते सांगत आम्ही तुम्हाला ऐकतच नाही होते.
हम्म.
मला नाही तो आपला नव्हे बेटा तो.
अरे पोपट झाला, माझ्यासाठी नाही आहे का? अरे बाप रे, क्या <laughs> Hridharth के लिए सरप्राईज. वा, काय Hridharth ते? हा स्केटिंग. आज आम्ही आलो आहे आमच्या जुन्या ठिकाणी म्हणजेच पोलीस क्वार्टरमध्ये. तुम्हाला पहिले दाखवतो आमचं क्वार्टर कोणतं होतं आता. तर गाईज, हे आमचं क्वार्टर होतं. सकाळच्या साडेसात वाजता बाहेरचं वातावरण असं आहे की पूर्ण ढग आहे, पूर्ण म्हणजे जे आभाळ आहे ढगाने पॅक झालेलं आहे. सकाळी पास पाऊस येऊन गेला एकदम पाच सहा वाजता. चला तर मग गाईज, आजचा दिवस स्टार्ट करूया, आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गाईज, आपले रुटीन चालू झालं आहे, जसं तुम्हाला माहीतच आहे. आता जिम पहिले Hridharthला सोडून देईन, मग जिमला जाईन. चला मग टेरेसवरून मस्त व्ह्यू येऊन राहिला, म्हणजे मोसमच तसा आहे तर बढिया वाटत आहे. बघाय तुम्हाला दाखवतो. हे तर आपलं ते पॉवर हाऊस आहे, त्यातनं धुवा निघून राहिला. हे तर आमच्या महेशनगरचे बाप्पा बसलेले आहे, पण आत्ता मी तुम्हाला दाखवणार नाही, पूर्ण डेकोरेशन होऊ द्या. मग याचे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल आमचे महेशनगरचे बाप्पा कसे दिसतात. तर वातावरण तर पूर्ण पॅक आहे. पाऊसचं तर नेटवर्क म्हणजे इंटरनेटवर दाखवून राहिले की आहे म्हणून पावसाची शक्यता. बघू किती पाऊस येते आणि किती नाही तर, पण छान आहे वातावरण, खूप बढिया झालं आहे. गाईज गुड मॉर्निंग. ब्लॉगचा डे टू, कारण की काल ब्लॉग बनलाच नाही, खूप कमी बनला म्हणून कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करून राहिलो आहे. अं, काल अं, रात्री खूप पाऊस पण होता, मी एका जागी अडू अडकून पण गेलो होतो. दिवसभरात नाही आला आणि रात्री आला, काय म्हणणार. सकाळचा चहा पण आला गाईज. Hridharth पण मस्तपैकी उठून बसलेला आहे. सगळं आटोपलं त्याचं, फक्त आता आंघोळ करायची राहिली आहे त्याची, है ना Hridharth? आता काही बोलणार नाही. माझा Hridharthच्या Hridharthच्या मम्मीचा चहा आलाय. आणि तरी बनानाचं कवर कोणी फेकलं इथं? हम्म, बनाना का कवर किसने फेका यहाँ पे? आवडी आवडी बाबा था. Hridharth झाला आहे तयार. कुठे चालला Hridharth आता तयार होऊन? हा स्कूल मध्ये. चला आता Hridharthला आम्ही सोडून देतो स्कूलमध्ये, आणि मग तिथनं आम्ही कुठं जाणार?
जिम जिम. हम्म अरे Hridharth, हा क्या खा रहा है? का खाता है रे? का खाता है Hridharth? का खाता है Hridharth? Hridharth, Hridharth का खाता है? का किंग कॉन्ग? कुठे किंग कॉन्ग लिहू? पॉपकॉर्न आहे ते, पॉपकॉर्न. कसं आपण दुकान चालवायचा Hridharth? <laughs> म्हणजे पुरं दुकानातलं हाच खाऊन घेत, आम्ही दुकान कसं चालवायचं? हा का हे बघा, कसा करताय तू? असं कसा करते तू? हा Hridharth, ए Hridharth, असा काऊन करताय? हा सांग ना, काऊन करताय असा? हे गोरे गो, आपला बोलेवर गुलू गुरु गुरु गुरुवर बोले, असं असं करते? काऊन करते? काऊन करते? काऊन करते? काऊन काऊन नाचते?
मम्मी ते नाचते.
माहित नाही Hridharth कोण आला? हे हे मामा, मामा आले हृदयाचे. का? अरे बाप रे, क्या Hridharth के लिए सरप्राईज.
अरे वा.
वा, काय Hridharth ते? हा स्केटिंग. मग आता तू स्केटिंग कडून स्कूलमध्ये जाशील? हा thank you म्हटलं का तू? हा हा thank you नाही म्हणायचं, पहिले खोलूनच पाहायचे. वाव, फोर व्हील वाले आहे, छान आहे. हम्म हम्म. हे असे असे लावावं लागते याला, लेस लावावं लागते त्याला.
मुळ्याची औकात
अरे बाप रे, ये मॉन्स्टर कार मामा ने लाई जीजा के लिए, जीजा के लिए ये मामा ना आणले भाऊजी, भाऊजीसाठी मॉन्स्टर कार.
याच्यासाठी नव्हे, विहानसाठी वे, विहानसाठी वे ते.
बियांसाठी आहे हो का?
हो. ते सांगत आम्ही तुम्हाला ऐकतच नाही होते.
हम्म.
मला बाय.
अरे पोपट झाला, माझ्यासाठी नाही आहे हे, माझ्या साड्यासाठी आहे.
नाही, तो आपला नव्हे बेटा, तो ते चोर आलते ना,
छोटा साडा आहे माझा, त्याच्यासाठी आहे मॉन्स्टर कार.
चोर आलते नाही का आता बेटा?
मला पाहिजे.
तुला मोबाईल मध्ये चोर दाखवले होते ना?
नाही, तुला ते दिलं ना बेटा, ते दिलं ना.
मला हे आवडेल.
नाही, हे रिदा चोर दाखवले होते आता मी मोबाईल मध्ये दाखवले होते चोर.
हम्म. हम्म. <laughs>
हे चोराची वे आता दाखवले होते की त्याची चोर.
हा
Next time.
Next time ठीक आहे, it's okay म्हणा, म्हणा मामाला, ठीक आहे.
It's okay मग बेटा.
<laughs>
मला पहिले पाहिजे मग.
नो,
अरे ते चोरांची वे खरंच रिदा, प्रॉमिस कर मामाला, मामाला प्रॉमिस कर मी रडणार नाही म्हणून.
नाही. ना.
मामाला प्रॉमिस कर, छान कर.
छान प्रॉ नेक्स्ट टाइम आणते.
मंडेला येणार ना तेव्हा.
हो, प्रॉमिस, प्रॉमिस केलं मामाने.
उद्या.
मंडे, मंडे हो, दोन दिवसच आहे, दोनच दिवस आहे. ठीक आहे, ओके मन.
Hridharthला असं वाटतंय की याच्यासाठी आणली नाही आता तर कोणासाठी आणली, विचारपूस करून राहिला मामाला.
माझ्यासाठी दोन चांगले.
खराब आहे बेटा ते, चालूनच नाही राहिली आता, वापस करते मामा त्याला, दुसरी आणते.
हे आता रिमोट कंट्रोलची तुटी आहे ना ते. हो.
हे नाही ना?
ते सुपर कार वाली आहे.
हा हो, सुपर. हा, वापस करून देतो. गुड बॉय आहे Hridharth, ऐकते आमचं, आहे ना Hridharth?
हे जुत्यावर करायचं आहे का?
हा, स्केटिंग आहे ती, शूज घालायला लागते.
सँडलवर?
नाही, सँडलवर नाही होत बेटा, शूज वर होते फक्त.
सँडलवर.
हा हा हा. आणि Hridharthच्या मामाने Hridharthसाठी काय आणलं? हम्म, काय आणलं भाभी? काय आणलं? काय आणलं? काय आणलं? काय आणलं? आवाज नाही.
वा!
हा. का म्हटलं मामाला? हा, कुठं इकडे थांब. मग काय म्हणते मामा? काम आहे म्हणते. हा, नाही थांबत म्हणते. होई म्हणून राहिला, नको थांब म्हणणार ना. हम्म. आज आम्ही आलो आहे आमच्या जुन्या ठिकाणी, म्हणजेच पोलीस क्वार्टरमध्ये. तुम्हाला पहिले दाखवतो आमचं क्वार्टर कोणतं होतं आता. तर गाईज, हे आमचं क्वार्टर होतं, आम्ही इथं राहत होतो आधी. इथं मी होतो, हे आमचं क्वार्टर होतं. आता इथे स्वयंपाक चालू आहे. तर हे आमचं क्वार्टर होतं आणि आम्ही बाजूला राहत होतो साठे काकूच्या, त्यांच्याकडे आज आहे गणपतीचे जेवण, तर आम्ही तिथं आलो आहे. तुम्हाला आता गणपतीचं दर्शन करवतो त्यांच्या घरच्या गणपतीचं. तर गाईज, ह्या आहे आमच्या साठे काकू <laughs> आणि हे त्यांच्या घरचे बाप्पा.
हाय.
क्वार्टर दाखवलं ना मी, आम्ही कुठं राहत होतो तर आता ते तेली दाखवा लागेल, तो एवढूसा होता म्हणून. तेव्हा तुम्हाला नाही गाईज दाखवतो. हा हा हा, तो मोबाईल पकडून आहे ना, हा निशू एवढूसा होता गाईज, एवढूसा एवढूसा होता, त्याला आम्ही खेळवत होतो इथं. आता बघा केवढा मोठा झाला. गाईज, बाहेरून आलो आत्ता, तर जवळपास घरचे सगळेच जण झोपले. Hridharth, अमृता, आई उठली होती, आईने आता सांगितलं की दोघेही झोपले आहे म्हणे. तर मग आता ब्लॉग मला सेंड करायला लागेल, कारण की Hridharth झोप. मला आमचा ब्लॉग पसंत आला असेल पसंत आला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र, बाय.